नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
शिर्डी व कोपरगाव परिसरात चैन स्नॅचिंग करणारे सराईत आरोपी दहा लाख रुपये किमतीचे शंभर ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांची कारवाई. दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी गीता गोविंदराजन नटराजन, राहणार तिरुपती स्ट्रीट, सौकारपेठ, चेन्नई व त्याचे पती असे साईबाबा समाधी दर्शनाकरिता पिंपळवाडी रोडने पायी जात असताना समोरून अनोळखी दोन इसम मोटरसायकलवर येऊन मोटरसायकल पाठीमागे बसलेल्या इसमाने फिर्यादीच्या गळ्यातील नऊ लाख रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन व वीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीने चोरून घेऊन गेलेबाबत शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चार दोन तीन पाच प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदरची घटना घडल्यानंतर मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक नेमून चेन स्नॅचिंग गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखा पथक शिर्डी, राहता व लोणी परिसरात झालेल्या चेन स्नॅचिंग घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणचे व आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज संकलित करून त्याद्वारे आरोपींची ओळख पटवून गुन्ह्याचा तपास करत असतानाच दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथकास गुप्त बातमीदारामार्फत वर नमूद गुन्ह्याचा हा आरोपी नामे योगेश सीताराम पाटेकर, राहणार वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर याने त्याच्या साथीदारासह केला असून तो त्याच्या साथीदारासह चोरी केलेल्या सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी अशोकनगर फाटा, तालुका श्रीरामपूर येथे येणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लागलीच बातमीतील नमूद अशोकनगर फाट्याजवळील रेल्वेच्या पुलाजवळ दोन मोटरसायकल बा बातमीतील वर्णनाप्रमाणे तीन पुरुष व एक महिला संशयितरित्या उभे असलेले दिसले. पथकाची खात्री होताच चारही संशयितांना शिताफीने ताब्यात घेतल्यात. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पोलिसांनी पथकाची ओळख सांगून त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे योगेश सीताराम पाटेकर वय बावीस, राहणार वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर, राहुल माणिक अमराव वय सव्वीस, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर, योगेश बाबूराव नागरे वय चोवीस, राहणार मनोली, तालुका श्रीरामपूर व पद्मा अशोक पिंपळे वय चाळीस, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. वर नमूद चारही आरोपींचे कब्जातून तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, पंच्याहत्तर हजार रुपये रोख व एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची Yamaha F Z X motorcycle व एक लाख रुपये किमतीचे विना नंबर होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण एक लाख रुपये किमतीचा विना नंबर होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण दहा लाख रुपये किमतीचा मुद्देमालासह ताब्यात घेऊन शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व मान्य शिरीष वमने साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर हेमंत थोरात, अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाने, रवींद्र कर्डिले, संदीप पवार, मनोहर गोसावी, देवेंद्र शेलार, संदीप चव्हाण, अमृत आढाव, अरुण मोरे व महिला अंमलदार भाग्यश्री बिटे तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.